समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
मी ऊस शेती जादा करतो. केलेली वाट्याने शेती असते आपल्याकडं. ती शेती माझी 9 एकर आहे टोटल. तर मी ऊसासाठी प्लांटो वापरलेला आहे आणि मला शाहरुख साहेब भेटल्यानंतर मी प्लांटो वापरायला लागलो. ह्याच्या आधी वापरत नव्हतो. बऱ्याचशाच कंपन्याचा वापरलेला आहे मी प्रोडक्ट, परंतु एवढा रिझल्ट येत नव्हता. तर आता आम्हाला प्लांटोचा रिझल्ट चांगला आला, त्यामुळे मी आता घेवडा वगैरे असे हलकी पिकं करतो. ह्या पिकासाठी मी आता वापरायला लागलो आहे. मागच्या वर्षी मी घेवडा पीक केलं होतं, त्यावेळेस मी त्याला वापरलं नव्हतं. त्याच्यामध्ये मला त्या 16 गुंठ्यामध्ये साधारणपणे 3.5 क्विंटलच बियाणं मिळालं होतं. यावर्षी मी आता घेवडा पीक हे 19 गुंठ्यामध्ये केलेलं आहे. याच्यासाठी मी बेसल डोस टाकलेला आहे. बेसल डोसमध्ये मी प्लांटो दाणेदार 20 किलो, त्याच्यासोबत DAP 20 kilo, त्यानंतर फवारणीसाठी पिस्टीम आणि तुमचं प्लांटो GA ह्याचा मी वापर केलेला आहे. प्रयोग बघण्यासाठी मी आता ही प्लांटोची 3च उत्पादनं वापरलेत. याचा रिझल्ट मला अतिशय चांगला आलेला आहे. मागच्या वर्षी आता प्लांटो आपण वापरलं नव्हतं, तर त्याला 16-17 शेंगा होत्या. आता आपण प्लांटो वापरून ह्याच्या शेंगा आता जवळपास 25, 26, 27 शेंगा आहे आणि बियाणाची साईज सुद्धा आता ह्या वर्षी चांगली आहे, टणक बियाणं आहे. प्लांटो कृषी तंत्र वापरल्यामुळं ह्या वर्षी मला करपा, तांबिरा या कुठल्याही गोष्टीची मला अडचण आली नाही. पीक एकदम निरोगी आहे. ह्याच्यात आता प्लांटो वापरल्यामुळं मला एक 4.5 क्विंटल बियाणं मिळेल असं वाटतंय. आत्ताचा रेटप्रमाणे 10,000च्या हिशोबाने मला एक 1.5 क्विंटल जादा असं पडलं तर एक 15,000 रुपये वाढतील असा एक माझा अंदाज आहे. आता हे प्लांटोचे मी सर्व प्रॉडक्ट वापरलेले नाहीत, प्रयोग म्हणून 3 प्रॉडक्ट वापरलेत. तर ह्याच्यामध्ये आता मला कुठलंही कीड नाही, रोग नाही. तर माझ्या औषधात एक 5-1 हजार रुपये बचत झाले. प्लांटोसाठी आता फवारणीसाठी फक्त 2-2.5 हजार रुपये खर्च केले आणि फवारणीमध्ये माझे आता 5,000 रुपये वाचले.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.